निवडणुकीत प्रचारासाठी नेते वेगवेगळे फंडे वापरतात. निवडणूक आयोगही मतदार जागृतीसाठी कार्यरत आहेच. या सगळ्याचा परिणाम म्हणून जिल्हा परिषदेसाठीही लोकांनी हातातली कामं सोडून मतदानाचा हक्क बजावला. पाहूयात एक विशेष रिपोर्ट.
डोक्यावर मुंडावळ्या, सोबतीला वाजंत्री आणि रुबाबदार घोडा. हे वऱ्हाड लंडनला किंवा लग्नाला निघालं नाहीये, तर हे वऱ्हाड निघालंय मतदान करायला. परभणीतल्या गंगाखेड तालुक्यातील राणी सावरगावात अमोल धुळेंचं लग्न होतं. मात्र लग्नाआधी त्यांनी आपलं वऱ्हाड थेट मतदान केंद्रात नेलं आणि मतदानाचा हक्क बजावलाय.
मतदान हा लोकशाहीने दिलेला अधिकार आहे आणि तो प्रत्येकाने बजावला पाहिजे. तस मी आज माझं लग्न थोडा वेळ बाजूला ठेवून मी तो अधिकार बजावलेला आहे आणि प्रत्येकानं, माझं एक मत आहे की प्रत्येकानं हा अधिकार बजावला पाहिजे.
फक्त मतदार घोड्यावर म्हटल्यावर राजकारण्यांना घोड्याचा मोह कसा काय आवरेल? इंदापूरमध्ये काँग्रेसचे नेते हर्षवर्धन पाटील यांनी चक्क घोड्यावर बसून जिल्हा परिषदेच्या निवडणुकीचा प्रचार केलाय. इथे जिल्हा परिषदेमध्ये हर्षवर्धन यांच्या पंच्याहत्तर वर्षाच्या आई रत्नप्रभा पाटील निवडणुकीच्या आखाड्यात आहेत. तर सोलापूर महानगरपालिकेच्या रणसंग्रामात चक्क सजवलेला घोडा प्रचारात उतरला. लेबर पार्टीचे उमेदवार साथी बशीर शेख यांनी घोड्यावरून प्रचाराला सुरुवात केली आहे. वरातीसारखा सजवलेला घोडा असल्यामुळे हे उमेदवार आहेत की नगरसेवक असा प्रश्न मतदारांना पडतो. पण प्रचारासाठी घोडा का निवडला याचं खास उत्तर शेख यांच्याकडे आहे.
मी अ, सोलापूर महानगरपालिका प्रभाग क्रमांक एकोणीस ड मधून निवडणूक लेबर पार्टीच्या वतीने लढवित आहे. मधुमेह रुग्ण आहे. चा साडेचारशे शुगर झाल्यामुळे अ, अशक्तपणा आलेला होता. प्रचार करता येऊ शकत नसल्यामुळे माझ्या कार्यकर्त्यांनी मला घोड्यावरून लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला, म्हणून घोड्यावरून मी लोकांपर्यंत पोहोचलेला आहे.
मतदारांना आकर्षित करण्यासाठी कोणी आश्वासनांचं गाजर दाखवतं तर कोणी नामी शक्कल लढवतं. आता घोड्यावरचा हा प्रचार खरंच मतदारांना आवडतो की नाही हे पाहणं महत्त्वाचं आहे. परभणीहून विशाल माने आणि इंदापूरहून राहुल ढवळेसह शिवकुमार पाटील, ABP MAJHA, सोलापूर.